मी मूर्खांना उत्तर देत नाही, CM फडणवीसांच्या विधानावर राऊत म्हणाले, चिडता कशाला? तहव्वूर राणा प्रकरणावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या टीकेला संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलंय. मुंबई 26/11 दहशतवादी हल्ल्यातील आरोपी तहव्वूर हुसेन राणाला अमेरिकेतून भारतात आणण्यात आलंय. कोर्टाने तहव्वूर राणाला 18 दिवसांची ANI कोठडी सुनावली. तपास यंत्रणा तहव्वूर राणाकडे मुंबई दहशतवादी हल्ल्याची कसून चौकशी करत आहे. तर दुसरीकडे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणावरून भाजपावर निशाणा साधलाय. तहव्वूर राणाला भारतात आणण्यामागे राजकीय हेतू असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. बिहार निवडणुकीदरम्यान त्याला फाशी दिली जाईल असंही संजय राऊत म्हणाले आहेत. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राऊतांना टोला लगावलाय. आता संजय राऊतांनीही मुख्यमंत्र्यांना प्रत्युत्तर दिलं. तहव्वूर राणाला भारतात आणण्यामागे राजकीय हेतू आहे. बिहार आणि पश्चिम बंगालच्या निवडणुकीच्या आधी राणाला फासावर चढवतील आणि या मुद्द्याच्या निवडणुकीपूर्वी प्रचारासाठी वापर करतील असं विधान संजय राऊत यांनी केलं होते. राणाला भारतात आणले गेले असेल तर प्रशासनाचे आणि तपास यंत्रणाचे कौतुक केले पाहिजे. त्यासाठी भाजपने श्रेय घ्यायचे कारण आहे का, असाही सवाल राऊतांनी यावेळी बोलताना केलाय. मुंबईच्या पत्रकार परिषदेत पत्रकारांनी संजय राऊत यांच्या दाव्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली, मी मूर्खांना उत्तरे देत नाही, तुम्ही हे चालवा, मी पुन्हा सांगतोय, मी मूर्खांना उत्तरे देत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हा व्हिडिओ भाजप समर्थकांकडून व्हायरल केला जात आहे. संजय राऊत यांनीही हा व्हिडिओ पोस्ट करत भाजपला सवाल विचारला, एवढे चिडता कशाला, तुमचा चिडा चिडीतच आणि सगळंच झालंय भाऊ. भाजपचा तहव्वूर राणा फेस्टिवल सुरू झालाय, जनतेला मूर्ख समजता का, असा सवाल देखील संजय राऊत यांनी बोलताना विचारला. नेमकं फडणवीस काय म्हणाले? मुंबईवर हल्ला करणाऱ्या आणि षडयंत्र रचणाऱ्या भारतात आणलंय याचा आनंद आहे. भारतीय न्यायव्यवस्थेसमोर गुन्ह्यासाठी सामोरे जावं लागेल यासाठी पंतप्रधानांचे आभार मानतो. कसाबला शिक्षा दिली, मात्र षडयंत्रकारी राणाला आणलं आणि या संदर्भात ANIला मदत हवी असेल तर मदत करू, अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना दिली आहे. सदरील संदर्भात आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या बातम्या आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येतात. आता नेमकं देवेंद्र फडणवीस संजय राऊतांना काय उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओ मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.